काल ठाणे शहरात जो वाद चिघळला याची सुरुवात झाली बीडमधून. उद्धव ठाकरेच्या गटाकडून राज ठाकरेंच्या ताफ्यावरती सुपाऱ्या फिरकवल्यानंतर बीडमध्ये तुफान राडा झाला. यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मनसैनिक आक्रमक झाले. बीडमध्ये घडलेल्या घटनेचा परिणाम काल ठाण्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या ताफ्यावरती मनसे सैनिकांनी शेण व नारळ फोडून त्यांचा निषेध करण्यात आला. यावेळी महिला व पुरुष पदाधिकारी फार मोठ्या प्रमाणात रस्त्यावरती उपस्थित होते. या घटनेमुळे उपस्थित असलेल्या मनसैनिकांची पोलिसांकडून धरपकड, काही महिला पदाधिकाऱ्यांना पोलीस व्हॅनमध्ये घेऊन जाताना हे दृश्य. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यामध्ये घडलेल्या घटनेबाबत मुख्यमंत्र्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊ.
याची सुरुवात राज ठाकरेंच्या दौऱ्यामध्ये मला वाटतं मराठवाड्यात केली, उबाठाच्या लोकांनी केली. खरं म्हणजे हे आपली संस्कृती नाहीये, ही आपली परंपरा नाहीये महाराष्ट्राची. आज त्यांनी सुरुवात केली राज ठाकरे साहेबांचा ताफा अडवणं, त्याच्यामध्ये काय काय दगडफेक करणं, सुपाऱ्या टाकणं, हे तर कुणालाही आवडलेलं नाही. आणि शेवटी ऍक्शनला रिॲक्शन असते, ऍक्शनला रिॲक्शन असते, ती आज पाहायला इथे लोकांना मिळालं.
या संपूर्ण विषयामध्ये ठाण्याचे मनसे नेते अविनाश जाधव नक्की यांचं म्हणणं काय आहे आपण जाणून घेऊ.
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की काल काही शिवसैनिकांनी आदरणीय माझ्या साहेबांच्या गाडीवर गाडीसमोर आंदोलन करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा आज उत्तर ठाण्यामध्ये महाराष्ट्र सैनिकांनी करारा दिला. जवळजवळ उद्धव ठाकरेंच्या ताफ्यातल्या सोळा ते सतरा गाड्या आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी नारळाने फोडल्या, कारण तुम्ही सुपाऱ्या मारल्यात तर आम्ही नारळ मारणार. आणि शेण मारलं गेलं, गडकरीला जे काय झालं ते तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल. माझी सर्व शिवसैनिकांना सांगणं आहे की कृपया राजसाहेबांच्या नादाला लागू नका. माझ्यासारखे हजारो वेडे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये काम करतात, सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाचं पालन करतात. आज तुम आम्ही गडकरीला गडकरीपर्यंत आलो, तुमच्या गाड्यांपर्यंत आलो, उद्या आम्ही तुमच्या घरपर्यंत पण येऊ. त्यामुळे तुम्ही आमच्या नेत्यांवर बोलता ठीक आहे, पण सन्माननीय राजसाहेबांच्या बाबतीत जर असं काय करायचा विचार जरी कुठल्या कार्यकर्त्यांनी केला तर त्या कार्यकर्त्याला घरात घुसून मारल्याशिवाय महाराष्ट्र सैनिक गप्प बसणार नाही, एवढं नक्की. धन्यवाद.